चला त्या रोडवर जायचं, रोडवर तिकडं.
एक जर मधून कोणतं थांबा पलीकडे.
फक्त दोघं जण मध्ये लक्ष ठेवा.
फक्त लक्ष ठेवा, मध्ये आला आहे दरवाजा तिथे उभा. तिथं आलाय बघा, तिथवर आलाय.
काढू का व्हिडिओ शूटिंग सर? संख्या चप्पल देतो का 2 मिनिट? संख्या चप्पल देतो का?
जा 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 जा.
बघितलं.
मधून एकदा एक राऊंड माझा लक्ष देईल तुमच्या मध्ये.
नाही, मध्ये नाही बाहेर मध्ये.
चला निघाला का?
तिथून पुन्हा जरा थोडा पलीकडे सरकला.
इकडे फिरू. चला निघाला व्हिडिओ, चला चल.
झालं झालं. हा 0
6.
सारखं
कुठले असते का ह्याला?
06 झाल्यावर काय?
सारखं सारखं सरक ओम्या, ओम्या सरक.
बरणी बिरणी आहे का?
जा काहीतरी टिका पिका जा.
बघा सगळ्या लेकरांना दाखवा.
साप केवढूसा आहे तो.
सगळ्या लेकरांना दाखवू आपण. बघा सर, सर बघा.
हा, हेच होता, हेच, हेच, हेच होता. आणि असला कसला आहे?
लेकरांना बघा.
एक सापाची प्रजाती आहे ना? डुरक्या घोणस म्हणून.
कोणच आहे का?
पण डुरक्या घोणस सर.
बघा जटल्यासारखं. बघा हे मला उकरा ते.
जास्त परत म्हणतो ती विषारी नाही, बिगर विषारी म्हणजे मोठं कमी प्रमाणात दिसते आपल्याकडे.
शूटिंग कसं?
तर मित्रांनो, हा पूर्ण बिगर विषारी साप आहे. जरी असा दिसला खवले हे जे असे खरखरीत दिसले, फक्त हा काय करतोय, असा यस करून चावायचा प्रयत्न करतोय. ज्यावेळेस त्याला धोका वाटतोय त्यावेळेसच. फक्त आपल्या इकडे दिसणारे मुख्य चारच साप विषारी आहेत, नाहीतर बाकीच्या सगळ्या जाती सापाच्या जेवढ्या आहेत तेवढ्या बिगर विषारीच आहेत.
नीट काढ.
फक्त नाग, फणा काढणारा नाग आणि आपण रात्री बाहेर पडतोय तो एक मन्यार, नाग, मन्यार, घोणस. घोणस तर सगळे ओळखू येते, परड आपण त्याला परड म्हणतो, घोणस आणि फुरशे माळावर, माळाच्या ठिकाणी फक्त दिसून येते. तेवढे चार जर साप सोडले तर बाकीचे सगळे पूर्ण बिगर विषारी साप. हा सुद्धा बिगर विषारीच आहे. तर ह्याला ओळखणं थोडं कमी प्रमाणात दिसतोय हा साप.
दुर्मिळ साप आहे.
हा दुर्मिळ साप आहे.
मी पण पाहिला.
हा हा
लांबी कमीच आहे.
लांबी याची कमीच राहते.
डंक मारत नाही का तो?
मांडूळ
उडी हाणून आता एकदम थांबला.
मांडूळ सारखा दिसतोय पण मांडूळ नाही.
अचानक से हमला करेगा.
मांडूळ असा म्हणजे चॉकलेट कलर वेगळाच आहे साप.
कुठं काढला का बाबा?
शूटिंग करणे, शूटिंग करणे.
नाही नाही.
हा, असे खरखरीत खवले आणि ह्याला ओळखायचं म्हणलं तर शिफ्टी कडले जे खवले आहेत, शिफ्टी एकदम आखूड सर, शिफ्टी कमी आहे, शिफ्टीच नाही.
बाबा सगळे
आणि शिफ्टीवरले खवले एकदम खरखरीत.
त्यानं काय खाल्लंय का?
नाही काय खाल्लेलं
उंदर खाण्यासाठी आलता काय की 100%. भात खायला आलता.
बरोबर का?
शाळेचा भात फेमस भात.
बुचन आहे, बुचन बरं.
अंगलं ह्याचं हे.
हा हा हा
वेज पडा की त्याला काय गरज आहे?
काय झालं?
असेल का काय आहे का त्या ह्याला किचन?
गरम असेल की ते, गरम असेल काहीतरी ह्यानं पडा.
काय म्हणलं
नाही काय राहू द्या माझं.
बस झालं, आवाज आहे, झाला विषय संपला.
चल रे. आज काही क्षणातच नुसता एक फोन केला आणि योग असा होता की कुठेतरी अगदी दहिफळ नगरीतच त्या मोहितेंच्या गॅरेजवरती उभा होते. प्रामाणिकपणा किती महत्वाचा असतो बघा. कामाची जर इच्छाशक्ती असेल तर त्या ठिकाणी माणूस कुठलंही प्रत्युत्तर नकारात्मक देत नाही. याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे आनंदरावजी माने. खरोखरच तुमचा प्रशालेच्या वतीनं खूप खूप धन्यवाद, कारण आमच्या लेकराला जे काय मनामध्ये जी भीती आहे ती भीती कायमस्वरूपी राहिली असती. इथं काहीतरी आहे, इथं काहीतरी आहे, भात घेताना सुद्धा, भात खाताना सुद्धा भीती राहिली असती. त्या भात करणाऱ्या ताई महादेवराव यांचा सुद्धा जीव मुठीत ठेवून व सतत भात करावा लागला असता. खरोखर तुमचं प्रशालेच्या वतीनं खूप खूप धन्यवाद. असाच वेळोवेळी आमच्या प्रशालेला सहकार्य आपलं राहावं.
मित्रांनो, आत्ताच जिल्हा परिषद शाळा माध्यमिक उच्च माध्यमिक शाळा दहिफळ या ठिकाणी पकडलेला जो डुरक्या घोणस आहे त्या ठिकाणी मित्रांनो जी एक खोली होती, स्वयंपाक खोली, त्या खोलीमध्येच त्या ठिकाणच्या विद्यार्थ्यांनी मुलांनी पाहिलेला हा साप होता. आणि बरंच मित्रांनो त्या ठिकाणी म्हणजे मेहनत घ्यावी लागली, ते खांदावं लागलं. फरशीच्या खाली लपून बसला होता, पण त्या विद्यार्थ्यांच्या काही लक्षात आला नाही की कुठल्या जातीचा साप आहे, कुठला आहे. परंतु हा पूर्ण बिगर विषारी साप आहे. आणि त्याला मित्रांनो आम्ही एकदम चांगल्या ठिकाणी फॉरेस्टमध्ये या ठिकाणी त्याला रिलीज करण्यासाठी आलेलो आहोत. तर जास्त वेळ न घेता आपण या सापाला या ठिकाणी मुक्त करू.
मित्रांनो, या ठिकाणी थोडी माती आहे, मातीच्या ठिकाणी आपण ह्याला रिलीज करू. बघा मित्रांनो, एकदम चांगल्या ठिकाणी पर्यावरणात आपण त्याला रिलीज केलेला आहे. चला तर निघूया, भेटूया असेच नवीन व्हिडिओ सोबत. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.